नमस्कार, मी सविता आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे mulyacha thecha किंवा चटणी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीमध्ये आपल्याला मुळा हा सालीसकटच चॉपरला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मुळ्याच्या पातळ स्लाइस करून आपल्याला येथे चॉपरला लावून घ्यायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे सर्व मुळा चॉपरला लावून घेतलेला आहे. येथे मी 2 मुळे वापरलेले आहेत. यानंतर एका कढईमध्ये शेंगदाणे टाकून ते मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजल्यामुळे ते आतपर्यंत भाजले जातात आणि रेसिपीला चांगली चव येते. येथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईत आपल्याला मिरच्या देखील डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना डाग आलेले आहेत. आता आपण सेम कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि चॉप केलेला मुळा ॲड करून तोही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मुळ्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हा मुळा येथे परतून घ्यायचा आहे. मी येथे मुळ्याचं पाणी काढून घेतलेलं नाही. चॉप केल्यानंतर मुळा तसाच मी येथे वापरलेला आहे. यानंतर यामध्ये हळद आणि मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मुळा परतून होतो तोपर्यंत आपण हिरव्या मिरचीची चटणी तयार करून घेऊ. येथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, मिरच्या आणि कोथिंबीर यांचं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि हे वाटण आपल्याला मुळ्यासोबतच परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या mulyacha thecha येथे तयार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.